नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज सकाळपासून मस्त ऊन पडलेलं आहे आणि उन्हामध्ये मी आज सगळे जे आपले त्या दिवशी कांद्याला कागद जे होते तिथलं सगळं काम काल कंप्लीट केलं. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर सगळे कागद जे आहे वाळायला टाकले होते. आज मस्त सुंदर असे कागद वाळून जातील आणि काही हे थोडं थोडं पाणी राहिले या कागदावरती आणि तिकडचे जे दोन कागद आहे ते एकदम मस्त असे कोरडे वाळले. तर मी त्यांना त्यांच्या घड्या घालून घेणार आहे लगेच आणि मला एकटीलाच घालावं लागणार आहे, कारण ते गेले आज बागासाठी टोकर आणायला आपले डाळिंब बागासाठी. तर ते गेले तिकडे, तर ते सकाळी सकाळी लवकरच गेले आज. तर आल्यानंतर तेच देतील काय माहिती द्यायची टोकरांबद्दल. आणि <laughs> मला जे मी बोलले होते व्हिडिओमध्ये, मला जे काम कंप्लीट करायचं होतं कालचं, ते काम पण आज कंप्लीट झाले. इथले जे सगळे कांदे होते ते मी उचलून मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे, तिथे नेऊन टाकले आता. आणि ते कालच ते काम कंप्लीट झाले. तर आज मला कागदांच्या घड्या वगैरे घालून ते काम कंप्लीट करायचं आहे. डाळिंबामध्ये पण खूप काम आहे. तर बघू आता काय काय होतं ते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजच्या व्हिडिओमध्ये काय काय कामं होतं आणि काय काय मी तुम्हाला दाखवते. तर जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपला नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचत जातील. तर चला, तर बघा मी आता कागद गोळा करून घेते, कारण की ऊन पडलेलं आहे, कधी पण पाऊस येऊ शकतो. ऊन तसंच नाही राहू शकत, कारण की पाऊस कधी पण येऊ शकतो. त्यामुळे मग मी कागद ते नाही आहे त्यांच्या आधीच गोळा करून घेते. त्यांची वाट जर बघत बसले तर पाऊस येऊन जाईल आणि कागद वाळलेले ओले होऊन जाईल. त्यामुळे मग मी पटपट हे काम कंप्लीट करून घेते. बघू आता ते कधी येतात ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा सोडलं, इव्हनिंगचं टायमिंग झालं आहे आता आणि गायांना सोडलं. हे आले आता टोकर घेऊन. हे बघा बोकडला पण सोडलं बाहेर आता चरायला, सकाळी बांधलेलं असतं त्याला. आणि हा बघा पहिल्यांदाच आला, त्या दोघी बांधलेलं असतं त्यामुळे त्यांना सोडावं लागतं. आणि हा आधीच पळत आला. हे बघा याची उंची बिंची मस्त झाली आता आणि तब्येत पण. कान बघा कशी टवकरलेले असतात त्याचे. कोण आले हे बघा, त्याची आई पण आली.
तिकडे कांदे ठेवलेले आहे ना. ओ हिला बघा ती बघा, ती यांच्या मागे कशी जोरात येते. हे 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 बघ, बरोबर त्यांच्या त्यांच्या जागेवरती. वरती जी आपण कोंबडी बसवलेली होती तिने पिल्लं काढले आता. दाखवा.
ए अरे अरे.
तर तिला वाटते माझ्या पिल्लांना काय करते, त्यांना टोस मारती ती. थांबगा, खाली ठेवा ना. तर हे बघा, एक छोटूसं असं निघालंय, आता सगळे पिल्लं निघतील. तर तिला वरती होती त्यामुळे कोणी त्रास द्यायला नव्हतं, उचलूनच बघितलं नव्हतं, त्यामुळे मग ती आता उचलून नाही देत. द्या ठेवून परत तिला.
बसली मित्रांनो, मग किती वरती बसली तिथं ते हे होतं.
तिचे तीच जाऊन बसलेली होती.
ती एवढं वरून उडून ती त्याच्या तिथं जाऊन बसले. आता हळूहळू 1-2 दिवसामध्ये सगळे पिल्लं बाहेर येतील.
हे बघ, याला वाटलं काय काम चालू आहे इथं, लगेच येऊन उभं राहिलं. अरे बघा, मी म्हणल्याप्रमाणे ऊन पडलं होतं, तर 3 वाजता परत पाऊस आला. मी म्हटलं ना पाऊस येईलच, तर पाऊस आलाच. आज आई बोलली की नाशिकला पण ऊन होतं 3 वाजेपर्यंत. नाशिकला आईन ते जसे गेले ना इथून तसा पाऊस चालू आहे. इथं पण तसंच आहे, आईन ते गेले तसाच पाऊस चालू झाला आहे, तसा पाऊसच होता. आजच ऊन पडलं होतं, तर 3 वाजेपर्यंत ऊन होतं. आणि हे बघा आणले टोकर, तर ही टोकर आता तिकडं न्यायचे बागाकडे वाहून. बघू आता. आजचं झालं आहे गायांचं चारा पाणी येऊनचं टायमिंगचं. आणि सकाळी मी 2 कागदची घडी घातली, याच्यावरती थोडं पाणी होतं म्हणून मग मी हा कागद काही घडी घातला नाही. <laughs> जेवायचं ते झालं, तो ओलाच झाला शेवटी. आणि आता त्याला पण थोडंसं <laughs> परत वाळून द्यावं लागणार आहे. आणि पाऊस गेला आता, पण वातावरण आहे, वातावरण आहेच अजून पावसाचं. आणि तेच काम चालू आहे आता, बघू आता.
हे बघा, आलो इकडे डाळिंबाच्या बागामध्ये आणि हे बघा.
झाडांचं जो म्हणजे फुटवा आहे तो चांगला झाला. आता आपण जे टोकर वगैरे आणले झाडांना, तर आता झाडांना पहिले टोकर लावून आपल्याला झाडं बांधून कट करायचे. आपली जी सिंगल खोड पद्धती आता ते कट करताना मी तुम्हाला सांगेल, ते एकच खोड आपल्याला धरायचं, सिंगल खोड पद्धतीचा हे. तर आता आपल्याला ते टोकर वगैरे लावून ते कट करायचे. तर एकदम चांगल्या पद्धतीने वातावरण चांगलं असल्यामुळे झाडं एकदम सेट झाले. आणि गवत वगैरे ते खतामुळं परत गवत बागात झालं, पण ठीक आहे, त्याला काहीतरी आपण पर्याय करू.
आपण जे घरचं खत होतं आपलं ते टाकलंय, त्यामुळे
खतामुळं जास्त गबळं झालं, पण ठीक आहे, त्याला काहीतरी पर्याय करू. आणि एक दोन एक गोष्टी म्हणजे एक गोष्ट आपली चुकली, जर कोणी जर नवीन जर तुम्ही जर लागवड करीत असाल किंवा करायची असेल तर मल्चिंग पेपर नक्की टाका, कारण मल्चिंग पेपरमुळं ते जे याच्यावरती भोतावरती जे गबळ होतं ते होत नाही. आणि मल्चिंग पेपरमुळं झाडं पण
मध्ये रोटरी वगैरे पण मारलं गेलं तर
मध्ये रोटरी वगैरे मारून काय क्लिअर करता येतं, पण ते भोतावरचं गबळ क्लिअर नाही करता, त्याच्यामुळं मल्चिंग पेपरवरती झाडं लावा, काही प्रॉब्लेम नाही, चांगलं आहे. आता त्याची कटिंग वगैरे करून घेऊ आपण, जेणेकरून झाडांची जी ग्रोथ आहे, आता ग्रोथ थोडी स्टॉप झाली, कारण की जेवढं फुटवा करायला पाहिजे होता तेवढा झाला. आता त्याला कट केल्याशिवाय पर्याय नाही.
तर त्याची थोडी वाढ स्टॉप झाली.
वाढ स्टॉप झाली आता, कारण की त्याचा जेवढा फुटवा पाहिजे होता तेवढा, जेवढं ताकदीचं जेवढं मुळांपासून फुटवा व्हायला पाहिजे तेवढा झाला. आता त्याला कट करून आणि त्याच्यानंतर पुढं काय काय द्यायचं ते आपण जसं जसं पुढं चालू तसं तसं सांगू.
तर हे बघा पूर्ण आणि वातावरण बघा कसं झालं इकडचं. आता पाऊस तर येऊन गेलाय, इथे एवढं पाऊस आल्यासारखं पण नाही वाटत आहे बघा. आणि वातावरण बघा किती सुंदर झालंय. तर आता परत चाललोय घरी. ते बघा इथून भवानीचं मंदिर कसं दिसतंय आणि आपलं फार्म हाऊस दिसतंय बघा इकडे पुढे. तर हे बघा आपल्या घराजवळची मका माझ्या उंचीच्या वर झाली आहे हे बघा. आणि आपली गावाजवळची मका जी आहे ती पण अशीच झाली आहे. तर हे काल पाहून आले तर हे बोलले ती पण अशीच झाली, हिच्यापेक्षा पण ती थोडी उंच झाली आहे. तर मी गेले तर दाखवीन एखाद्या वेळेस तुम्हाला. आणि आता चाललंय चारा काढायचं काम आहे बघा. गिन्नी गवताकडे आलो होतो आणि चारा काढायचा आहे. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आजच्या वातावरणासोबतच व्हिडिओ संपवते. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.